ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ते तिन्ही देवाचे जन्मस्थान, ते तिन्ही देवाचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणीले, मकार महेश्वर जाणीले. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जथोने उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जथोने उत्पन्न. तो हा गजानन माये बाप, तो हा गजानन माये बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसे आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसे आहे वेदवाणी. पाहे ही पुराणी व्यासांची या, पाहे हे पुराणी व्यासांची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. रामकृष्ण हरी.